आता घरी पोहोचलोय पण मम्मी फोनच उचलत नाहीये. मटेरियल वल्ल झालं तर परत प्रॉब्लेम होतो. कुठून टर्न मारावं लागलं वाटतं आपल्याला, प्रॉब्लेम झाला गाडीला काहीतरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मित्रांनो आता फायनली मी निघालेले मटेरियल घेण्यासाठी आणि पप्पा मागून येत आहे. पप्पा म्हणे तू आधी जाई मग मी येतो. आता मी माझे गोल्ड घेऊन निघालो टाटा एस. तर थोडा कच्चा रस्ता आहे, हे बघा कच्चा रस्ता आहे ना, त्यामुळे थोडी धडधड खडखडते इथं कोंबड्या वगैरे. आता चाललोय मी जास्त रस्त्याने, त्यामुळे म्हटलं चला आता इथूनच ब्लॉगिंग सुरू करून देऊ आपण. तर आता जस्ट जातोय, फोन येतोय पप्पांना. तर चला आता इथून निघालेले, तर रस्त्यात काय काय होते मी तुम्हाला दाखवतो, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा अशा ब्लॉग ब्लॉग व्हिडिओसाठी डेली बघण्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथून सुरू करूया. तर मित्रांनो आता मी रस्त्याने लागलेलं तुम्हाला सांगितलं की एकदम नॅशनल हायवे आहे, त्यामुळे एकदम हळूहळू चाललोय. काही स्पीड नाही, फक्त आठ नऊ दहा अशी स्पीड आहे फक्त. रस्ता खराब आहे ना त्यामुळे. तर बिल्डिंग वगैरे बनलेली आहे. तिकडचा रस्ता पण होता, बट म्हटलं चला आता हळूहळू याच रस्त्याने जाऊ. एकदम हळूहळू चाललोय, पप्पा मागून येणार आहे. आपल्या गाडीत आता काय नाही, गाडी एमटी एकदम, मी एकटाच आहे. तर चाललोय आता, ठीक आहे जाऊ आता हळूहळू आपण. काहीतरी आवाज येतोय मागून, काही समजत नाही कशाचा आवाज. हे बा बा काहीतरी वाजतंय. आता इथं चांगल्या रस्त्याला लागलोय, बट चांगला म्हणजे इथं पण तोच आहे नॅशनल हायवे. थोडेफार खड्डे वगैरे, पावसामुळे रस्ता पूर्ण खराब झालेला आहे ना, त्याच्यामुळे आता पुढे आहे चांगला रोड. तर मित्रांनो पोहोचलोय आता कॉन्टिनेंटल जवळ. इथून आता राईट मारलाय. तर गर्दी बघा सकाळची किती रस्त्याने. चला रोड क्रॉस करायचा एकदम हळूहळू, घाई नाही करायची, नवीन गाडी इकडे पण पाहिजे इकडे पण पाहिजे. तर चला आता समोर गाडी येत नाही, हळूहळू निघू आता आपण. मित्रांनो फायनली लागलेलो आहे हायवेला. तर चला जस्ट आता इतक्याच हायवेला लागलो, तर मस्त मजा आहे गाडी चालवण्यासाठी. तर तीस पस्तीसचा स्पीड राहील आपला. तर चला त्यातून पुढं पण आपल्याला एक राईट मारायचं आहे लगेच, जस्ट जवळच कंपनी, त्याच्यामुळे काही इतकं वाटत नाही नवीन गाडी आणणे. आणि ट्रॅफिक पण इतकी नाही आता, टाइम भरपूर झालेला आहे ना, नऊ साडेनऊ होत आले. चला आता जवळजवळ कंपनीच्या रस्त्याला आलोच आहे, बट इथं रस्त्यात काय बघतोय मी, तर ट्रक उभा आहे. कंपनीत नेमकं काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, बघूया आता. चला कुठून टर्न मारावं लागलं वाटतं आपल्याला, प्रॉब्लेम झाला गाडीला काहीतरी. वाजून घेऊ.
किती लांबून टर्न मारायला लागला. ट्रक उभा आहे त्याच्यामुळं, आपण ट्रक उभा आहे इथं मागं, त्याच्यामुळे मला इथं टर्न मारावा लागला. आता Driver म्हटले हो, या सर्व गोष्टींना आपल्याला तोंड द्यावंच लागेल रस्त्याने, त्यामुळे तो काही विषय नाही. त्यामुळे त्याला आपलं आपलं हळूहळू चालायचे पद्धतशीर, एकदम रिस्क न घेता, जास्त स्पीड बी नाही कमी पण नाही. चला मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे कंपनीत. आता राईटला कंपनी बघा समोर एक सी व्ही, इथं आपल्याला गाडी रिव्हर्सला लावायची, बट तिथं ऑलरेडी एक गाडी लागलेली बघा, तर ती काढायला लावू, त्यानंतर आपली गाडी लावू. फायनली कंपनीत पोहोचलोय, तर गाडी लागली आहे. बघूया आता किती वेळ लागतो यांना, जाऊ आपण. चला मित्रांनो, त्यांना अजून दहा एक मिनिटं लागतील, त्यामुळे थोडं थांबून घेऊ. तर गाडी इथं लावली आपली. नेमकं आता प्रॉब्लेम असा झाला की पाऊस यायला लागलाय आणि मटेरियल वल्ल नको व्हायला, कारण गाडीला बॉडी नाही आपल्या, मटेरियल जर वल्ल झालं तर परत प्रॉब्लेम होऊन जाईल. तर बघूया आता पप्पांना फोन लावतो मी, काय करायचं काय नाही. पण मटेरियल आपल्या गाडीतच नेवायला आता गाडी आणली, त्याच्यामुळे रिकामं जाता येणार. पाऊस पण काय असं अचानक व्हायला चालू आहे, वातावरण झालं ते ठीक आहे. चला आपण पप्पांना फोन लावतो, बघतो काय म्हणताय. मग मटेरियल बा, पाऊस पण यायला लागलाय, नेमकं गाडीला आपल्या बॉडी नाही. ठीक आहे, आपण काहीतरी ऍडजस्ट करू, पण आता मटेरियल टाकावं लागेल गाडी ते गाडी. तर मित्रांनो पप्पा पण आले इतक्यात जस्ट, मटेरियल वगैरे खाली केलं, आता इथं उभे मध्ये गेले पप्पा सांगायला, तर इकडे मटेरियल भरायचं नाही गाडी, तर माझी इथं गाडी लागली, पप्पाची इथे लागली. पप्पाची गाडी पूर्ण पॅक आहे, माझी पॅक नाही अजून, रिकामी आहे. चला तर मित्रांनो आता पाऊस पण बंद झाला आहे आणि मटेरियल पण टाकून घेतो. काही नाही, पाच सात गोण्या आहे फक्त, आणि एक ठिकाणी एका कंपनी जायचं आहे, तिथं ते मटेरियल उतरायचं आहे, त्या पाच गोण्या आहे आणि बाकीचं मटेरियल आपल्याला न्यायचं आहे दुसरीकडे. तर चला आता जस्ट इथून निघालोय, पप्पा अजून तिथेच आहे, पप्पांना दुसरं मटेरियल भरायचं आहे. तर चला पुन्हा आता लागलेले परत हायवेला, जाऊया आता हळूहळू. मित्रांनो हे बघा समोर जाते ना टाटा एस गोल्ड, तिच्यासारखी बॉडी बनवायची असं मला वाटतंय. तुम्हाला सांगा अशीच बनवायची का वेगळी बनवायची? ते एकदम फास्ट मध्ये चालली आहे, आपण एकदम स्लो मध्ये चाललोय. ती इकडून गेली, जाऊ दे चला. कधी विचार केला नव्हता की स्वतः पण गाडी घेईल, बट चला आज मस्त वाटतंय स्वतःची गाडी चालवून. Driver च होतो एक ठिकाणी चार पाच महिने तिथे गेलं, त्यानंतर पप्पा म्हणे आता स्वतःच कर, आणि गाडी वगैरे घेतली, आता मस्त वाटतंय एकदम. तर मित्रांनो पुन्हा एकदा नॅशनल हायवेला लागलोय आणि पुढे नेमके चला आता दुसरं मटेरियल पण खाली केलं जस्ट इतक्यात कंपनीत, आणि आता निघालोय घरी, डायरेक्ट घरी जाऊ आता. चला तर मित्रांनो पोहोचलेलो आहे आता घरी. आणि बघा कुत्रं झोपलं इथं रस्त्यात. उठ उठ उठ, उठलत नाही ते, उठल ते, हम्म, बसूनच राहील. चला आता इतक्यात घरी पोहोचलोय. अरे इथं खड्डा आहे.
इथं गाडी एकदम जोरात आली त्यामुळे एकदम हळूहळू गाडी चालव. समोर टाकीवाली आली, आजीची टाकी आली वाटतं. वा, चला. तर मित्रांनो आता घरी पोहोचलोय, पण मम्मी फोनच उचलत नाहीये, का बरं कारण व्यस्त आहे, फोनच होतो बोलते वाटतं. आता गाडी मागे येते रिव्हर्समध्ये, अजून पूर्ण बाकी घ्यायची बघा, इथं पूर्ण लास्टपर्यंत न्यायची. बघू आता मम्मी खाली आली तेव्हा जाता येईल आपल्याला. तर ठीक आहे, येत आहे वाटतं, फोन पण उचलत नाही, फोन व्यस्त आहे वाटतं मम्मीचा. गाडी आता इथं अर्ध्या रस्त्यातच लावली बघा इथं. परत पप्पाची गाडी आली, पप्पा परत बोलते. हा बा गोट्या आला इथे खाली समोर, गाडी समोर उभा. तर चला आता गाडी मम्मी आल्यावर गाडी वगैरे लावून घेऊ, मग वरती जाऊ. तर चला मित्रांनो आता पोहोचलेलो आहे घरी. तर फायनली आजचा व्लॉग जो आहे तो इथून एंड करतो मी. कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you. धन्यवाद.